नमस्कार, आपल्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा अंगापूर नंबर 1. आज आम्ही पथनाट्य सादर करत आहोत. Breaking news, breaking news, breaking news. आज आहे आपला मतदानाचा दिवस. चला चला मतदानाला चला, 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 चला चला मतदानाला चला.
ओ बेशरम.
तुझं आता लग्नाचे वय झाले आहे. हो हो, खरं आहे तुमचं. अहो, असं काय करताय? 18 वय हे लग्नाचे वय नसून मतदानाचे वय आहे. हो आई बाबा, मला पण 18 वर्ष पूर्ण झालेले आहेत. मला पण मतदान करायचे आहे. मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदान. ठोक ठोक ठोक. उठा उठा, सकाळ झाली, मोती स्थानाची वेळ झाली. अरे, मोती स्थानाची नाही, मतदानाची वेळ झाली. आजी, तू यायला लाव. नाही रे, माझे पाय दुखतंय, मला चालत नाही. सरकारने तुमच्यासाठी सोय केलेली आहे.
तुमच्यासाठी मतदानाला व इथं आणून सोडायला सोय हो हो.
तुम्ही येणार ना हो? मतदान करूया, लोकशाही जगूया. चला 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 मतदान करूया. नमस्कार. आज आपल्या समोर एक छानसा व सुंदरसा पोवाडा सुरू होत आहे. अरे अरे गावकऱ्यांनो, माझा पोवाडा ध्यान देऊनी ऐकावा. मतदार मतदार बंधू, मतदार राजा कसा असावा नसावा. जी जी र जी, माझा राजा र तू, माझा राजा र तू.
मुलगाच ऐशी कंटाळखोर मतदान राजा नसावा. देशहित तो जपणारा मतदान राजा असावा. जी जी र जी, माझा राजा र तू, माझा राजा र तू. धर्म, जात आणि पंथ बघून मतदान करणार असावा. जी जी र जी, माझा राजा र तू, माझा राजा र तू. संत न्याय आणि स्वातंत्र्यासाठी मतदान करणार असावा. जी जी र जी, माझा राजा र तू, माझा राजा र तू. अरे गावकऱ्यांनो, माझा पोवाडा ध्यान देऊन ऐकावा. मतदान बंधू, मतदान राजा कसा असावा नसावा. जी जी र जी, माझा राजा र तू, माझा राजा र तू. धन्यवाद.